वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिलं. त्या निवेदनात देण्याच्या पाठीमागचा उद्देश सांगली मिरज हॉस्पिटलमधील जे न्यायालयीन बदली कर्मचारी आहेत, गेले 20-25 वर्ष काम करतात, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा EPF cut होत नाही, त्यांना कंत्राटी कामगार म्हणून सांगितलं जातं. आणि ज्यावेळेला अधिष्ठात्यांच्याकडे गेल्यानंतर तुमचं कायमस्वरूपी नोकरी आहे, तुमच्या कामाला धक्का लागणार नाही, तुमच्या नोकरीला धक्का लागला नाही असं सांगितलं जातं. मागच्या 25 तारखेला देखील आम्ही त्या ठिकाणी शासनाचा हॉस्पिटलचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी काळी फिती लावून आंदोलन करणार होतो. त्यावेळी देखील संबंधित अधिष्ठात्यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं, आम्हाला सांगितलं हे आंदोलन न करता थांबवा, तुमच्या योजना मागण्या योग्य आहेत, मी शासन स्तरावर पाठपुरावा करतो, त्यांना पत्र पाठवतो. त्यांनी तात्काळ पत्र पाठवून आम्हाला विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही त्या ठिकाणी थांबलो. पण शासन स्तरावर कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही. न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 20-20, 25 वर्ष काम करतात. काही जण सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, काही जण मयत झालेले आहेत. आमची मागणी अशी आहे की जे सेवानिवृत्त होत आहेत किंवा जे त्या ठिकाणी मयत झालेले आहेत त्यांच्या वारसांना या नोकर भरतीमध्ये समावेश करा, कायमस्वरूपी त्यांना तात्काळ नोकरीमध्ये समावेश करा. कोर्टाचा आदेश आहे की या आरोग्य भरतीमध्ये जे न्यायालय बदली कर्मचारी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी कायमस्वरूपी परमनंट करून घेतलं पाहिजे. पण असं न होता या ठिकाणी अन्यायच होत आहे. मागच्या कोरोनाच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी कर्मचारी जे असतील त्या ठिकाणी प्रामाणिक सेवा बजावली. जर आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्या ठिकाणी एकमेकांना जवळ देखील घेत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये देखील त्या ठिकाणी कर्मचारी उत्तमरित्या प्रामाणिकपणे सेवा दिली आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे, तात्काळ या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करून घ्या. आणि आता अलीकडे सरळ सेवा भरती या ठिकाणी काढत आहे असं आम्हाला समजते. जोपर्यंत न्यायालयीन बदली कर्मचारी यांना कायमस्वरूपी तात्काळ परमनंट करून घेत नाही तोपर्यंत सरळ सेवा भरती तात्काळ थांबवावी. अन्यथा वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला, सांगलीचे संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित अधिष्ठाता, संबंधित वैद्यकीय अधिकारी आणि महाराष्ट्र शासन जबाबदार असेल. या माध्यमातून आज आम्ही